सादर करीत आहे एक सुंदर कविता, झालो सैराट, कवी Daulat Jadhav उर्फ अजय. होतो ओसाड मी राणी तेव्हा मिळाले ना पाणी, होतो ओसाड मी राणी तेव्हा मिळाले ना पाणी, झालो सैराट आन होतो अनवाणी, झालो सैराट आन होतो अनवाणी. सागराची ओढ होती फक्त माझ्या मनी, सागराची ओढ होती फक्त माझ्या मनी, झालो सैराट आन होतो अनवाणी, झालो सैराट आन होतो अनवाणी. जीवनात विष मिळे पण ना मिळे पाणी, जीवनास विष मिळे पण ना मिळे पाणी, झालो सैराट आन होतो अनवाणी, झालो सैराट आन होतो अनवाणी. यात जीवनाचे कोडे खेळलो मी थोडे, यात जीवनाचे कोडे खेळलो मी थोडे, मागावर पावसाच्या होते माझे खेडे, मागावर पावसाच्या होते माझे खेडे. जीवनाचा संघर्ष होता माझ्या मनी, झालो सैराट आन होतो अनवाणी, झालो सैराट आन होतो अनवाणी. ही कविता तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, कमेंट्स करा, शेअर करा आणि हो, माझे पुढील व्हिडिओ किंवा कविता पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.